जरांगे पाटील यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केलेली आहे. या दौऱ्यात त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि राज्य सरकारला तातडीनं शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी केलेली आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील घाटपिपरी, कडा आणि कारखेल खुर्द या गावांमध्ये ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली होती, ज्यामुळे दोन दिवसांच्या सततच्या पावसामुळे शेती पिकांचं जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. या ठिकाणी सत्तर ते ऐंशी मिलीमीटरपर्यंत पाऊस पडल्याचं सांगितलं जात होतं, ज्यामुळे अनेक गावांचा जो आहे त्या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे. जरा
तशाच वाहून गेल्या, काहींच्या बैलगाड्या बैलगाड्या वाहून गेल्या, काहींच्या म्हशी गेल्या, अं, कोंबड्याचे शेड गेले. त्याच्यानंतर एका गावात मी गेलो होतो, अं, त्या गावात ना कांद्याचे नाही नाही याचं होतं आपलं उडीद, उडीद होता, पूर्ण लोटात गेला देव, म्हणजे जवळपास पंचवीस.
कांद्याचे शेड.
जरांगे पाटील यांना शेताच्या बांधावर पाहताच अनेक जणांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले आणि विशेष करून महिलांनी त्या ठिकाणी जरांगे पाटलाला पाहिल्याच्या नंतर त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रूचा बांध फुटला, त्यांचे डोळे भरून आले.